नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये मी गौरी. आज आपण खुसखुशीत कडकण्या कशा करायच्या ते पाहूयात. हे बघा, अगदी मस्त खुसखुशीत होतात, अजिबात तेलकटी होत नाहीत, कडक होत नाहीत, चिवट होत नाहीत, वातड होत नाहीत. अगदी परफेक्ट प्रमाण तुम्हाला इथे मी सांगणार आहे. पाहूनच तुम्हाला समजत असेल किती खुसखुशीत आपल्या कडकण्या झालेल्या आहेत आणि शेवटपर्यंत अजिबात नरम पडत नाहीत बरं का. त्यासाठी काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि आपल्याला फक्त गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळल्यानंतर लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत. हे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेचच आपला गूळ आहे तो विरघळला जातो. हे बघा, तुम्ही बघू शकता गूळ छान विरघळलेला आहे. आता लगेचच आपण गॅस बंद करूया आणि हे जे गुळाचं पाणी आहे ते थंड करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, इथे आपण पीठ मळायला घेऊया. त्यासाठी काय करायचं आहे, एक परात घेते मी, मोठी परात घ्यायची म्हणजे कणिक आहे ती छान मळता येते आपल्याला. त्यामध्ये एक वाटी मैदा घ्यायचा आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत आणि दोन चमचे रवा घालायचा आहे, म्हणजे आपल्या ज्या कडकण्या आहेत त्या छान खुसखुशीत होतात. आता यामध्ये आपण दोन चमचे बेसन घालायचं आहे, त्यामुळं काय होतं की आपल्या कडकण्या चवीला खूप छान अशा लागतात. आता हे सर्व साहित्य आपण घातल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. मोहन गरम आहे त्यामुळं पहिल्यांदा चमच्याने मिक्स करते आणि त्यानंतर हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या पद्धतीने तुम्ही जर कडकण्या केलात तर अगदी परफेक्ट आणि छान होतात. आता हे मोहन आहे तेलाचं ते छान असं मिक्स करून घेऊया आपण. पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान असं सगळ्या पिठाला आहे ते मोहन असं लागलं गेलं पाहिजे आणि छान असं मिक्स झालं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपण मोहन आहे तेलाचं जे आपण घातलेलं आहे ते छान असं मिक्स करून घेतोय. हे बघा, सारखं असं मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते गाळून यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम घालायचं नाही. थोडं थोडं आपण गुळाचं पाणी घालून छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, खूप जास्त पातळ मळायचं नाही आहे आपल्याला, घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. त्यामुळं थोडं थोडं पाणी ॲड करून मी छान असा घट्टसर गोळा मळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने.
हे बघा, तुम्ही बघू शकता छान घट्टसर गोळा मी मळून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून दहा मिनिटं हा आपण असाच ठेवायचा आहे, म्हणजे आपला रवा आहे तो छान असा भिजला जातो. दहा मिनिटांनंतर आपण कडकण्या करायला घेऊयात. दहा मिनिटं झालेली आहेत. हे बघा, छान असं पीठ भिजलेलं आहे. आता छोटे छोटे गोळे करायचे आहे पिठाचे आपण आणि कडकण्या आहेत त्या पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, अगदी छोटा गोळा करून घेतलेला आहे, कारण आपल्या कडकण्या आहेत त्या आपल्याला अगदी पातळ लाटून घ्यायच्या आहेत. आता आपण पुरी लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. हे बघा, पातळ लाटून घ्यायचे. तुम्हाला अगदी वाटत असेल की तुम्हाला थोडंसं पीठ वर लावायचं आहे तरी लावलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे कडक पीठ मळून घेतलं होतं, म्हणजे अगदी घट्टसर गोळा मळून घेतला होता, त्यामुळं मला इथे पीठ नाही लागत आहे. आणि पातळ अशी आपण लाटून घ्यायची आहे पुरी, म्हणजे पुरी लाटतो त्याप्रमाणे. हे बघा, जितकी पातळ लाटता येईल ना तितकी पातळ आपण लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या ज्या कडकण्या आहेत त्या छान अशा खुसखुशीत होतात. हे बघा, पातळ आपण लाटून घेतोय. अशाच मी सगळ्या लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, एक दाखवते तुम्हाला मी किती पातळ अशी लाटून घेतलेली आहे. हे बघा, अगदी पातळ मी लाटून घेतलेली आहे. अशाच मी सगळ्या लाटून दाखवते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, छान अशा मी पातळ लाटून घेतलेल्या आहेत. आता लगेचच तेल तापत ठेवूया आणि तळून घेऊया. आता कढईमध्ये तेल तापत ठेवूयात आपण. लक्षात ठेवा, तेल छान तापलं त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लो ठेवायची आहे. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. एक छोटासा गोळा टाकून बघूयात. गोळा लगेचच वर आलेला आहे, म्हणजे तेल आपलं छान तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लो ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ह्या कडकण्या आहेत ते छान अशा आपण तळून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी पटकन तळून होतात, काही वेळ लागत नाही आणि खायला इतक्या चवीला छान अशा लागतात. खरंच सांगते, कधी केल्या नसतील ना तर ह्या नवरात्रीला सातव्या माळेला आवर्जून करा. हे बघा, छान असा बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, कारण आपण ह्यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळं गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये. हे बघा, मस्त रंग छान आलेला आहे. छान आपली कडकणी आहे ती तळून झालेली आहे. आणखीन एक तुम्हाला तळून दाखवते मस्तच. हे बघा, दोन्ही बाजूनी छान अशी आपण तळून घेऊयात. एकदा लाटून घेतल्या ना की तळायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे इथे मी अर्ध्या लाटून घेतल्यात, अर्ध्या तळून घेते आणि त्यानंतर पुढच्या आहेत अर्ध्या त्या लाटून घेणार आहे. हे बघा, मस्तपैकी छान आपल्या ह्या कडकण्या आहेत त्या तळून होत आहेत. छानच रंगही सुरेख आलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तच. अशाच मी सगळ्या तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते किती खुसखुशीत झालेल्या आहेत त्या.
हे बघा, मस्तपैकी छान आपल्या कडकण्या खुसखुशीत अशा तयार होत आहेत. हे बघा, तुम्हाला पाहूनच समजत असेल किती छान अशा तयार झालेल्या आहेत. हे बघा, अगदी छान खुसखुशीत झाल्यात बरं का आणि अजिबात तेलकटी झालेल्या नाहीत. हे बघा, अजिबात तेलकटी पण झालेल्या नाही आहेत त्या. एक मोडून दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल किती छान खुसखुशीत झाली आहे ती कडकणी. हे बघा, पाहूनच तुम्हाला समजत असेल किती खुसखुशीत आपल्या कडकण्या तयार झालेल्या आहे. अगदी परफेक्ट प्रमाणे इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यावर्षी नवरात्रीला सातव्या माळेला आवर्जून तुम्ही ही कडकणी करा आणि रेसिपी आवडल्यास खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.